अमरावतीचे सुपुत्र असलेले देशातील न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर 6 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात एका वकिलानेच भ्याड हल्ल्याचा प्रयत्न केला होता. या घटनेचा आता देशभर संताप व्यक्त केला जात आहे. याच घटनेचा अमरावती शहरात सुद्धा पडसाद उमटत आहेत. या घटनेची अमरावती जिल्ह्यात संतापाची लाट पसरली आहे. घटनेच्या निषेधार्थ 7 ऑक्टोबर रोजी अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने न्यायालयात बैठक घेण्यात आली. बैठकीत जिल्हा वकील संघ पदाधिकारी सह ज्येष्ठ वकिलांनी आपली भूमिका स्पष्ट करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. यानंतर अमरावती जिल्हा सत्र न्यायालय परिसरातून भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय धडकला. जिल्हाधिकारींना निवेदन देऊन संबंधित आरोपी वकिलावर कडक कारवाईची मागणी करण्यात आली. वकिलाने विचारपूर्वक हमला केला, व्यक्तीचा विचार नाही, मानसिकतेचा हल्ला आहे, अशी प्रतिक्रिया अमरावती जिल्हा वकील संघ अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी व्यक्त केली. शेकडो वकील निवेदन देताना यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरिता वेळ मिळाला नाही, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी स्पष्ट केली.
दिनांक 6/10/2025 रोजी देशातील न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च संस्था असलेल्या सर्वोच्च न्यायालयातील सर्वोच्चपदी विराजमान असलेले न्यायमूर्ती भूषणजी गवई हे कोर्टातील न्यायालयातील कामकाज करीत असलेल्या एका व्यक्तीने, ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी पायातील जोडा काढून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याला तिथेच जेरबंद करण्यात आला. ही अतिशय दुर्दैव आणि घृणास्पद अशी घटना आहे. न्यायव्यवस्थेतील, देशाच्या लोकशाही देशातील न्यायव्यवस्थेतील अतिशय काळाकुट्ट असा दिवस आहे. काही लोक त्या व्यक्तीला माथेफिरू म्हणत आहे, परंतु मी त्याला माथेफिरू म्हणणार नाही. उलट विचारपूर्वक त्यांनी हा हमला केलेला आहे. वयाच्या 72व्या वर्षी त्याची सनद जरी बार कौन्सिल ऑफ इंडियाने रद्द केली असेल तर त्यांनी काही उपयोग होणार नाही, कारण की 72 वर्षानंतर तसाही तो कोणता वकिली करण्याच्या याच्यात पोझिशनमध्ये राहणार नाही. तर ह्या जो हमला करण्यात आला तो त्या व्यक्तीचा हमला नसून तो एका विचारसरणीचा, मानसिकतेचा हमला आहे. आणि ही मानसिकता जोपर्यंत आपण ठेचून काढणार नाही, इरॅडिकेट करून करणार नाही या देशातून, त्याशिवाय या भारतासारख्या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशातील सर्व धर्म समभाव बंधुता आणि धर्मनिरपेक्ष देशाला कलंकित होणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे अमरावती जिल्हा वकील संघातर्फे मी याचा जाहीर आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि अमरावती जिल्हा वकील संघाने सर्वानुमते आज कोर्टाचे कामकाज बंद करण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद.